नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे दहा क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पाच पंच्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली चौदा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी आवक आलेली आठ क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे जम्बो हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे आठ हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा.